महाराष्ट्रातून एकूण 889 जणांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलं आहे. त्यात 534 विशेष निमंत्रित असून यात जळगावचे मूळ रहिवासी व राज्याचे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचाही समावेश आहे. अयोध्या येथील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांना निमंत्रण देण्यात आलं आहे. महाराष्ट्रातून एकूण 889 जणांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलं आहे. यात उद्योग, कला, क्रीडा तसेच आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावर पुरस्कारप्राप्त व्यक्तींचा समावेश असून यात उज्ज्वल निकम यांचाही समावेश आहे. हा भव्य दिव्य आणि नयनरम्य सोहळा पाहण्याची प्रत्येक भारतीयाची इच्छा आहे, परंतु जागेअभावी खास निमंत्रितांनाच या सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलं आहे. देशभरातील दिग्गज मंडळी, संत महंतांना या सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलं आहे. निमंत्रणाचा अतिशय आनंद होत असल्याची प्रतिक्रिया उज्ज्वल निकम यांनी बोलताना दिली आहे.
निश्चितपणे संपूर्ण देशाचं लक्ष ज्या श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा अयोध्याला 22 जूनला संपन्न होत आहे, या कार्यक्रमाला मला निश्चित निमंत्रण मिळालं आहे आणि मला निश्चित या कार्यक्रमात सहभागी व्हायला आवडेल. कारण असं आहे की अयोध्या हे आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे, श्री प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल आपण ऐकत आलो आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण देशाचं लक्ष असलेल्या अयोध्येनगरीत श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होते, ही निश्चित एक चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळे मला अतिशय आनंद झाला.
सर, निमंत्रितामध्ये आहात.
मला ज्यावेळेला निमंत्रण पत्रिका मिळाली मला देखील थोडं आश्चर्य वाटलं, कारण मी देखील वृत्तपत्रातून वाचलं होतं की अतिशय मोजक्या लोकांना, समाजातील विशिष्ट लोकांनाच त्यांनी निमंत्रित केलं आहे आणि मी त्यातला एक आहे याचा मला आनंद होत आहे. आणि ही निमंत्रण पत्रिका, तिचं जे स्वरूप आहे हे एक उत्कृष्ट असं आहे आणि त्याचं हे चित्र विशेषतः आणि त्या चित्रामध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला शुभमुहूर्त 12:20 वाजता होणार आहे आणि आपले देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते ही प्राणप्रतिष्ठा आहे आणि विशेष लोकांमध्ये यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे, त्यात माझा एक सहभाग आहे. ही निश्चितपणे एक मनाला आनंद देणारी घटना आहे.